शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर शेतात बसायचे राहिले ना, ती शेतकरी कोणत्या पार्टीचा आहे? त्या शेतकऱ्यानं काय गोडा मारलंय तुमचं? त्याचा काय दोष आहे? त्याचं काम कशामुळे थांबवलंय तुम्ही? आज धाराशिव शहरातले अनेक रस्ते तुमचे ह्या स्टेमुळे थांबलेत. जिल्हा नियोजन समितीमध्ये जेवढ्या काही विकासाची कामं होतं ती सगळेच थांबलेत. त्या सामान्य माणसाला धुळीच्या रस्त्यानं, खड्ड्याच्या रस्त्यानं प्रवास करावा लागतो. ह्या त्याच्यात त्या बिचाऱ्याचा दोष काय? मला वाटतं ह्या पद्धतीचं राजकारण मान्य नाही आणि ह्याच पद्धतीचं राजकारण आणायचं जणू काही. आणि हो का, ही जी काय विकासाचा निधी आहे की कुठल्या आमदाराच्या, कुठल्या खासदाराच्या बापाच्या घरचा निधी नाही. सरकार सरकार म्हणतो ना, सरकारकडे पण येणारा निधी जो आहे ना, हा सर्वसामान्य माणसानं जो जीएसटी भरलाय ना, प्रत्येक माणूस वस्तू खरेदी करताना जीएसटी भरतो. कुठलीही वस्तू घ्यायची, काड्याचं डबडं घ्यायचं म्हणलं, शर्ट घ्यायचं, पॅन्ट घ्यायचं, अंडरपॅन्ट, बनेन घ्यायचं म्हणलं तरी जीएसटी द्यावी लागते.